आपल्या आयुष्यामध्ये आपला वाढदिवस हा अत्यंत महत्वाचा दिवस असतो आणि हाच दिवस अविस्मरणीय व्हावा यासाठी अनेक प्रयत्न केले जातात. असाच एक अनोखा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. श्री ट्रॅव्हल्सचे मालक आणि बालाजी फाउंडेशनचे सचिव शिवाजी उबाळे यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. अरणगाव भागातील वरका स्कूल ज्युनियर कॉलेज या ठिकाणी काही वृक्ष देण्यात आले आणि वाढदिवस ज्यांचा आहे असे शिवाजी उबाळे, वरका स्कूलचे प्राचार्य डॉक्टर एस रामेन, त्यासोबतच विद्यार्थी, बालाजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी पठाडे, राज ठाणके, प्रसिद्धी प्रमुख प्रशांत पाटील शेळके, श्री ट्रॅव्हलचे सर्व कर्मचारी या सर्वांच्या समवेत वृक्षारोपण आणि केक कटिंग करून अनोखा वाढदिवसाचा सोहळा साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देत पर्यावरण पूरक असा उपक्रम राबवत या ठिकाणी शिवाजी उबाळे यांचा वाढदिवस वेगवेगळे वृक्ष लावून या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी बालाजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मेजर शिवाजी पठाडे यांनी उबाळे यांना शुभेच्छा दिल्यात. Bureau report, the Ahilyanagar.
नमस्कार, मी शिवाजी पठाडे, अध्यक्ष संस्थापक बालाजी फाउंडेशन. आज अ, बालाजी फाउंडेशनचे सचिव शिवाजी उबाळे यांचा वाढदिवस. यांनी आज वड, उंबर, बेल, पिंपळ, बहावा आणि आंबा अशा झाडांचं वृक्षारोपण करून या ठिकाणी साजरा केला आहे. तर आज या पर्यावरणपूरक वाढदिवसाची अ, माझी अ, बालाजी फाउंडेशनच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो की असा अ, एक्स्ट्रा खर्च न करता जर सर्वांनी असा समाजोपयोगी वाढदिवस साजरा केला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या या भारतमातेच्या धर्तीवरती नक्कीच झाडाची संख्या वाढेल आणि पर्यावरण सुधारण्यास मदत होईल. त्यामुळे अ, मी आज शिवाजी उबाळे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.